की आपण ताबडतोब या भोकरदन जाफराबाद मध्ये दारू बंद करावी, जेणेकरून काही तरुण हे होणार नाही. आणि नारायणराव, माझी तुम्हाला विनंती आहे, आता फार पाच दिवस झाले आपण फार सहन केलं, तर आज ज्या आपल्या मायमावल्या गावातल्या आपल्याला फार पुढे जायचंय आणि बरंजळा साबळेचा जो विषय आपण उद्या गावच्या मंदिरावर बसू, त्याला भावकीत ठेवायचं नाही, गावात ठेवायचं नाही, कोणा राशन द्यायचं नाही, कोणा किराणा दुकानमध्ये सामान द्यायचं नाही. दुकान बंद सगळं बंद जर केलं तर ती दारू गावात बंद होऊ शकते. खरं आहे का खोटं आहे? मग त्या भावकीला जर त्याला बाहेर टाकून दिला, गावात किराणा दुकानचं सामान दिलं नाही, गावातल्या कृषी सेवा केंद्रात त्याला सामान दिलं नाही, पेट्रोल वरून पेट्रोल दिलं नाही, तर हे सगळं बंद होतं. पण याला गावातलं सगळं बसावं लागेल मंदिरावर आणि गावच्या मंदिरावर बैठक घेऊन या गोष्टी करावं लागेल. तर मला असं विनंती माझी की बाबा आपण आज हे उपोषण सोडावं आणि जेव्हा मला विनंती माझी की हे उपोषण आपण सोडून द्यावं. भविष्यकाळात आपण लढा मोठा करू आणि गावच्या मंदिरावर बसून आपण ही सगळी व्यवस्था करू, याची चिंता तुम्ही करू नका. एवढी या ठिकाणी आपण सगळे उपसरपंच, बाकीचे आपली गावातील जी मंडळी असतात यांच्या वतीने मी तुम्हाला करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ज्या लाडक्या बहिणींचा संसार आपल्या ह्या दारूनं उद्ध्वस्त केलेला आहे, आमच्या एका भगिनींना अगोदरच आता सांगितलं की आम्हाला जी लाडकी बहीण योजना दिली जाते मुख्यमंत्री महोदयाकडून, त्यांनी ती आमची बंद केली तरी चालेल, पण आमच्या दाजीची त्यांच्या दाजीची दारू बंद करा, ते आपल्याला मार्गदर्शन करणार येत आहे.
गयाबाई साबळे बोलते, बरंजळा साबळे. माझं असं म्हणणं आहे की सरपंचांना उपोषण सोडायचं नाही, सरपंचांना उपोषण सोडायचं नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे, आमदार, खासदार, जेवढे मुख्यमंत्री, पदाधिकारी, त्यांना सगळ्यांना इथं यायचं, त्यांना सांगायचं मंदिरापर्यंत बैठकी गेल्या पण गावची दारू बंद झाली नाही, बरंजळ्याची दारू बंद झाली नाही. महादेवाच्या मंदिरावर हात ठेवले, दारू बंद झाली नाही. मारुतीच्या मंदिरावर हात ठेवले, दारू बंद झाली नाही. त्या दारूवाल्यांना तो बरंजळ्यात दारू नाही भेटली तो भोकरदनातून आणत, भोकरदनात नाही भेटला तर सिल्लोडहून आणत, तो संभाजीनगरहून आणत, त्याचे लांब लांबचे हात कौशल राहते. या दारूला तुम्ही सरपंच साहेब आज हाव म्हणायचं नाही. जेव्हा मी तुम्हाला सांगेन उपोषण सोडा, तेव्हा तुम्ही उपोषण सोडू शकता. बरंजळ्याच्या मंदिरा मंदिरावर बैठकी झाल्या, मी मोठ्या मोठ्या लोकांच्या बैठकीत गेले की दारू बंद करा. ताई, दारू बंद झाल्याशिवाय राहणार नाही. पाच वर्षाच्या नंतर ताईच्या पाया पडते, पाया. ताई दारू बंद झाली आणि पाच वर्षाच्या नंतर ताईचं मरण दही जातं दही, तेव्हा ते मौतीला येते ताईवर फुलं फेकायला.
तवर लोक ही दारू बंद होत नाही इथं भोकरदन तालुक्यात, तवर लोक तुम्ही सरपंच उपोषण सोडायचं नाही. ही माझं मागणं आहे तुम्हाला, तुम्ही तवर लोक उपोषण सोडायचं नाही. तुमचं तुम्ही जर कधी हे झाले तर मी उपोषणाला बसू शकते, ही माझी विनंती आहे. मला मला दोन मी उपोषणाला बसते. जर कधी तुम्हाला आज उपोषण सोडत असेल तर मी इथं बसते या गादीवर, पण दारू बंद झाल्याशिवाय इथून या गादीवर तुम्ही हलायचं नाही. एकाला सुद्धा हा म्हणायचं नाही की बरंजळ्याच्या मंदिरावर बैठकी दारू बंद होती, तर कोणा सुद्धा हा म्हणायचं नाही मंदिरावर दारू बंद होत नाही. देवाच्या डोक्यावर हात ठेवला तर देवाला खोटं रुजू खरं रुजू, देव सगळ्याला साथी. दारू बरंजळ्यात बंद होऊ शकत नाही. दारू बंद होईल भोकरदनात, दारू बंद भोकरदनात होईल तर उपोषण सुटाय सरपंच. तुमची जर का तुम्हाला जेवायचं असेल तर मी उपोषणाला बसते आज. काय मला त्रास आहे माझ्या घरामध्ये तर तेव्हा ना कोणाला कुठे माझ्या लाडके भाऊ, माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या लाडक्या भावाला माझी लाडकी पगार बंद करा, पण ह्या लाडक्या दाजीची दारू बंद होत नाही तर लकीटून उपोषण सुटणार नाही. ही माझी सगळ्याला विनंती आहे. जर कधी कोणाला जर कधी दम नसेल तर मी इथं बसू शकते, आज कोणाला मी घरी जाणार नाही. आपला नवरा दारू पितो, आपल्या घरात पत्र मी नाही पोरांना घर मला त्याच्या सलाबीच्या काही सलाब काढून फेकणार नाही. त्याला मी इथं आले, मी तो एका दारू पित जाईल, मी एका उपोषणाला बसा जाईल, तेव्हा तुम्हाला कळ पाहिलं कसा त्रास आहे दारूचा. बरंजाळ्यात दारू बंद होऊ शकत नाही, अजिबात उपोषण सोडायचं नाही. इथं दारू बंद होईल एखादा सरकारी तो म्हणून की दारू बंद झाली खेड्यापाड्याची तर शिटून सगळ्यांना उठायचं, नाहीतर एकानं उठायचं नाही, एकानं सुद्धा उठायचे नाही. तुम्ही माझे लाडके भाऊ, मी तुमची लाडकी बाई, तुम्ही पुढे मी तुमच्या माग, अजिबात इथून कोणा हलायचं नाही. मी लाडक्या माझा देर आहे सरपंच, माझा देर आहे, माझ्या देराला मी उपोषण सोडायला लावीन, पण मी बशीन उपोषणाला. इथं माझी ताकद आहे. ही माझ्या आईचं रक्त ना वाघणीचं दूध पेले मी, वाघणीचं दारू बंद करून जाईल तरच घरी जाईल, नाही तर ओखरल्यातच राहील. आज इथं उपोषणाला बशीन, इथं माझी ताकद आहे.
धन्यवाद ताई, आपण आपल्या भावना ज्या मन मोकळेपणाला मोकळ्या केल्या आणि दारूचा काय त्रास होतो या माता भगिनी आपल्या शब्दात सांगितल्या. अजून आमच्या या दुसऱ्या ताई बोलणार आहे, बोलणार आहे, बोला बोला, या लाजू नका, बोला. पर त्यांची इच्छा नाही, कारण आता त्यांना थोडस अश्रू अनावर झालं. काय दारूना किती जणांचे घर उद्ध्वस्त झाले आपण बघितले असेल. आम्ही कुठं मौतीला जायचं तर पंचवीसच्या आत मौतीला आम्हाला जावं लागतं. त्याचे वडील जिवंत असतात, आजोबा जिवंत असतात, त्या तरुणांच्या मौतीला आम्हाला जावं लागतं. यानंतर मी बोरसे गुरुजींना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन थोडक्यात पाच मिनिटात करावा, त्यांना विनंती.
लई चालू लई चालू हे आम्ही थांबून करतो.
बोला एकदा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. संविधान जय हिंद, विजय असो. मित्रांनो, हा विषय जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात आला असता तर किती मिनिटात बंद झाला असता? जर हा विषय दारूचा शिवाजी महाराजांच्या न्यायालयात गेला असता तर किती मिनिटामध्ये तो बंद झाला असता? जनतेला रयतेला असं रस्त्यावर यावं लागलं नसतं. सध्याचं जे सरकार आहे यांची दोगली नीती आहे. प्रत्येक माणूस तणावात राहायला पाहिजे, प्रत्येक टेन्शन मध्ये राहायला पाहिजे, ही यांची नीती आहे. यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि लाडक्या दाजीला दारू पाजायची. वा रे तुमचा धंदा. यांना फक्त खुर्च्या पाहिजे. यांना तुमच्या बरबादी झाली, सगळे लोक गेले, हिंदूला मुसलमान कापले, मुसलमानांना हिंदू कापले, जाती जातीमध्ये दंगे झाले, दारुणा लोक बरबाद झाले. यांना काही सुखदुःख नाही, काही देणं घेणं नाही. मित्रांनो, आपण महाभारतामध्ये ऐकलेलं आहे, शकुनी पाहिलेला आहे सर्वांनी सिरियल मध्ये. या सरकारची शकुनीचीच चाल येत आहे. शकुनीनं काय केलं होतं? बहिणीवर फार प्रेम आहे म्हणून गंधारून आला तो इथं, गंधारून बहिणीसाठी आला आणि वीस कोणाच्या संसारात कालवलं? बहिणीच्या संसारात वीस कालवलं, म्हणून ते महाभारत घडून आलं. हे वेगळे नाही, यांनी सुद्धा लाडकी बहीण म्हणून पैसे देणं सुरू केले, पण ते पैसे लाडक्या दाजीच्याच हातात चालले आणि लाडका दाजी दारू पिऊन लोळतो. मी एका दाजीला विचारलं, म्हणलं भाऊ दारू का पित होते? म्हणे मला टेन्शन होतं, मी रागात होतो आणि म्हणून मी दारू पित होतो. मला काय टेन्शन होतं? म्हणे मला मुलबाळच नव्हतं, मग मला लय राग येत होता आणि मी लय टेन्शन मध्ये होतो म्हणून मी दारू पित होतो. म्हणलं ठीक आहे, मग आता तर तुम्हाला मुलगा झाला, मग आता काय टेन्शन आहे? अरे म्हणे मी आता आनंदात दारू पितो. अरे वा रे वा दाजी, अरे वा रे दाजीला पैसे पुरवणारे सरकार, हे दोघलं सरकार आहे. या सरकारला जनतेशी काही देणं घेणं नाही. मित्रांनो, या ठिकाणी जे संघर्ष होते, दीपक भाऊ बोराडे असो, आमचे नारायण भाऊ लोखंडे असो, अर्जुनरावजी ठोंबरे असो, आमचे नारायण पाटील साबळे, आमचे संतो आपलं सुरेश पाटील तळेकर, हे सर्व लोक आहेत म्हणून हा भोकरदन तालुका समाजसेवकांनी ह्या चळवळी जिवंत ठेवलेल्या आहेत. या आमच्या सर्व लोकांना ही यंत्रणा काळ्या पाण्यात पाहते, कारण यांचे धंदे बंद होतात. मित्रांनो, मला खरं सांगा, हे एक सरपंच आहे, सरपंचाचं काम असं उपोषण करणं आहे का नाही? खरं म्हणजे सरपंचाला खोट्या पावत्या लावल्या पाहिजे, पैसा काढला पाहिजे, कामं न करता गावामधून सगळं सावरलं पाहिजे, स्वतःची इमारत बांध बांधली पाहिजे, हे सरपंचाचे काम आहे सध्याच्या. पण हे आमचं येडे सरपंच हे उपोषण करत कशासाठी? या बहिणीचा संसार वाचला पाहिजे म्हणून. आणि आमच्यासारखे पागल, मी बोरसे गुरुजी आहे, भोकरदन मधला एकमेव पागल, आणि हे सगळे पागल आणि सगळ्यात हुशार. आम्ही एक कविता शिकलेलो आहे, काही वेडी मुले त्यांची हरपून गेली मने, क्रांती सुमने उधळली त्यांनी रुधिराच्या तर्पणे. मित्रांनो, जे वेडे मुलं होते त्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं की वेगवेगळे लढू नका, एका ठिकाणी लढा. या ताईनं ज्या भावना व्यक्त केल्या, मी तुम्हाला सांगतो, या सर्व गोष्टी आपल्यापर्यंत येतात. मी एक माणूस असा पाहिला, मुलीचं लग्न झालं, लग्न लावून दिलं, मुलीकडे जमीन आहे, बापाला वाटलं आपण जाऊन तिची जमीन पेरून द्या, लेकीचा संसार सुखाचा करा. बापानं बैलगाडी घेतली, आऊत घेतलं, चारा घेतला, पीक खत टाकून त्या लेकीचा शेत पेरासाठी गेला. शेत पेरासाठी गेला, शेतामध्ये सासरा पेरतो आणि जवळ झुलकाला मामा भाकरी धरून जाऊन नाही आणल्या. अरे वा रे जवाई, याला सर्व याला जवाई कारणीभूत नाही, याला कारणीभूत हे सरकार आहे, याला कारणीभूत हे शकुनी आहेत, याला कारणीभूत हे मंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, गृहमंत्री आहे, याला कारणीभूत सर्व आमदार सत्ताधारी असो का विरोधातले असो. अरे तुमच्याकडून दारू बंद होत नाही, आम्ही आवड दारू नाही, आम्ही म्हणतो दारूचा फेमस नसला पाहिजे. कशासाठी पाहिजे दारू? आम्ही तर काही मेलो नाही, मी आजपर्यंत दारूची चव पाहिलेली नाही, परंतु जिवंत आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो ही दारूबंदी आवश्यक आहे. संसार जर वाचवायचे असतील, या ताईनं चांगलं एक भाषण केलं, त्यांनी सांगितलं की साबळे भाऊ तुम्ही इथून उठूच नका, मी बसते तुमच्या जागेवर. आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे की साबळे बाबा तुमची समाजाला गरज आहे, या उपोषणाला.